आगामी लोकसभा निवडणूक महायुती लढवणार असून भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना हे तिन्ही पक्ष व 12 मित्र पक्ष एकदिलाने व एकत्रितपणे काम करून महायुतीचा उमेदवार विजयी करणार असल्याचा संकल्प आज झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात करण्यात आला. शहरातील पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालयात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि 12 मित्र पक्षांच्या जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकर्त्यात उत्साह दिसून आला. याप्रसंगी आमदार babajanidurrani, आमदार meghnabordikar, Suresh Jadhav, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, हरिभाऊ लहाने, राजेश विटेकर, मोहन फड, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, आनंद भरोसे व इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने ही तयारी असल्याचे यावेळी पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात आले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून खासदार बंडू जाधव यांची उमेदवारी फायनल आहे. आता महायुतीकडून लोकसभा निवडणुकीत कोण उमेदवार असणार, कार्यकर्त्यांची कोणत्या उमेदवाराला पसंती राहणार याविषयी दैनिक Khara Darpan तर्फे उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी जाणून घेण्यात आली. त्यावेळी त्यांनी कोणाच्या उमेदवारीला पसंती दिली ते जाणून घ्या.
परभणीसाठी आम्हाला राजेश दादा विटेकर हेच खासदार पाहिजे. दादाचे सोनपेठमध्ये चांगले काम आहेत, इतर बी बरेच क्षेत्रामध्ये दादाचं आम्ही काम पाहत असतो सारखं, आम्हाला त्यांचं काम आवडतं. त्या कामानिमित्त आम्ही दादाचेच कट्टर कार्यकर्ता असून दादाच खासदार व्हावा या अपेक्षेने इथं आलेलो आहे. बघा, नाही इथंच दादाचा विजय निश्चितच होईल. येत्या काळात सर्व जिल्ह्यात नाही तर पुरा मानवत, पाथरी सर्व दादाच्याच बाजूला जाईल. आता येत्या काळात तिकीट कोणाला भेटेल हे आम्हाला निश्चितपणे कळावं की दादालाच भेटावं ही अपेक्षा आमची. करतील ना, अवश्य करतील. त्या काळात दादा संग काम करणारे सगळेच असतील. महायुतीमध्ये असं कुठेही समय नाही, राग नाही त्यांचा. आता युती झालेली आहे, त्यांना सगळे कामं चांगली.
तुमचं नाव आणि पत्ता?
अविनाश देशमाने, मानवत.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा होत आहे. या मेळाव्यानिमित्त तुम्ही आला आहात, तर तुम्हाला कोण खासदार म्हणून कोणाला उमेदवारी पाहिजे असं वाटतंय?
महायुतीच्या कुठल्याही एखाद्या कार्यकर्त्याची निवड जर केली तर सगळ्या महायुतीचे कार्यकर्ते एकसंघ होऊन महायुतीचं काम करतील.
महायुतीमध्ये कोणता उमेदवार तुम्हाला मिळेल?
कोणताही उमेदवार दिला तर चालेल.
नेमका तुमची पसंती कोणाला?
पसंती कोणाला तसं नसते. महायुतीचा कुठल्याही पक्षाचा उमेदवार दिला तर महायुती सर्वजण एकत्र येऊन ही निवडणूक लढवते.
शिवसेनेचे बंडू जाधव यांचा पराजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
100% होणार.
कोणतं गणित आहे?
हा,
कोणत्या पद्धतीने, काय कशा?
सर्व पक्षाच्या ताकदीच्या हिशोबानं पराभव होईल.
नेमकं तुम्हाला उमेदवार कोण पाहिजे?
कोणीही दिला तर चालेल ना महायुतीचा.
मग राष्ट्रवादीचा पाहिजे का भाजपचा पाहिजे का?
कुठल्याही चालेल, कुठलाही चालेल. तिन्ही पक्षाचा असो, पण नाही तर त्या 15 जे युतीमध्ये जे पक्ष घटक पक्ष आहेत त्या पक्षाचा कुठल्याही पक्षाचा उमेदवार चालेल.
मी पाथरीचा आहे. माझं नाव दीपक निवृत्ती गवारे, राहणार पाथरी. मला आमच्या समजा मतदारसंघामध्ये जे विकास कामामध्ये भर टाकण्याचं काम असं एकमेव नेतृत्व माझ्या नजरेमध्ये babajanidurrani साहेब आहेत, ते की परभणी जिल्ह्याचा विकास करू शकतील.
नाही, तुम्हाला लोकसभेला उमेदवार कोण पाहिजे?
लोकसभेला babajanidurrani साहेब.
आणि विटेकर?
आता पक्षाने जे महायुतीने जे उमेदवार देतील, आता महायुती ठरवेल कोणाला उमेदवारी द्यायची काय, परंतु आमची जी चॉईस आहे ती babajanidurrani साहेब आमची निष्ठा आहे. आम्हाला तर असं वाटतं की babajanidurrani साहेबांना लोकसभेचे तिकीट द्यावं.
कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा होत आहे. या मेळाव्यानिमित्त लोकसभेची तयारी सुरू आहे. तर आता लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे आणि त्याचं गणित काय हे तुम्ही जरा सांगा.
सर्वप्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र जय शिवराय म्हणतो. मी शिवसेनेचा आहे. शिवसेना शिंदेगट, शिंदेगट म्हणण्यापेक्षा खरी शिवसेनाच आम्ही आहेत. आणि ह्या महायुतीमध्ये आमचा 3 पक्षांचा युती आहे आणि जे काही उमेदवार जे असतील, मेघनाताई दिदी असतील किंवा राजेशदादा विटेकर असतील, इतर जे पक्षाचा जे आदेश महायुतीचा येईल नरेंद्र मोदी साहेबांचा, त्याला आम्ही संपूर्ण जिल्ह्यातून यावेळेस पाठबळ देणार आणि या जिल्ह्यामध्ये नवीन खासदार येणार ही तुम्हाला 100% गॅरंटी सांगतो की या जिल्ह्यामध्ये कायापालट आता होणारच आहे.
ते उमेदवाराच्या क्रमवारीमध्ये काय काय सांगता येईल?
आत्ता सध्याच्या जर घडीला पाहता जर गेलं तर दादा विटेकर, राजेशदादा विटेकर आणि मेघना दिदी बोर्डीकर, तर ह्या दोन्हीपैकी जर कोणी बी दिलं तर आम्ही त्यांचा प्रचार करू. प्रचारच नाही तर त्यांना यशाच्या शिखरावर नेऊन ठेवू, हे शिवसेनेचा शब्द आहे.
आज महायुतीचा जो मेळावा होत आहे त्यानिमित्तानं आता लोकसभेची तयारी सुरू झालेली आहे, तर तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात काय म्हणता येईल महायुतीच्या संदर्भात?
महायुतीच्या संदर्भात मला म्हणता येईल, मेघना दिदी बोर्डीकर साहेब यांनाच तिकीट देण्यात यावं.
बोर्डीकर साहेबाला का नको?
मेघना दिदी दोन्हीपैकी एका कोणाला बी दिलं तर चालेल.
हां.
दाम बलभीमराव रोकडे, राधे धामणगाव चेअरमन, सेलू तालुका. बोला आता.
परभणी लोकसभेसाठी तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे?
बोर्डीकर साहेब.
काय नेमकं काम काय त्यांचं?
त्यांची सगळ्या जिल्ह्यात त्याचं हे सगळ्या जिल्ह्यावर त्याचं वचक आहे.
अच्छा, ठाकरे गटाच्या शिवसेनेसमोर महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला?
ठाकरे गटाचं येऊ शकत नाही.
का, कारण काय?
नाही ते ठाकरे गटाचं काही राहिलंच नाही ना, अस्तित्वात नाही राहिलं तर काय निवडून येईल ते?
इथं आमदार खासदार सगळे ठाकरे गटाचे आणि तुम्ही अस्तित्व नाही असं काय?
कोणचे आमदार खासदार होते ते आता काय पूर्ण बदल झाला ना आता.
आता शिवसेनेचे कोण आलेत नवीन?
कुठं शिवसेने सगळी शिवसेना आली आता, नुसते आमदार आणि खासदारच राहिलेत, बाकी खाल्ली सगळी इकडं आलीत.
म्हणजे कार्यकर्ते सगळे इकडे आलेले आहेत.
सगळे कार्यकर्ते इकडे आलेत.
मी आसरोबा बाबाराव लोखंडे, राहणार बोरवण बुद्रुक, तालुका जिल्हा परभणी. विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा मी संचालक आहे बोरवण बुद्रुकमधील. परभणी लोकसभा ही नाही का भाजप महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदेगट आणि भाजप ह्या तिन्हीचाच खासदार होणार ह्या परभणी जिल्ह्यामध्ये. कशामुळं तर नाही का त्यांनी शेतकऱ्याचं हित जपलं. प्रत्येक नाही का म्हणजे तळागाळातल्या माणसाला लाभ दिला, कामगार असू, शेतकरी असू. आज मोदीच्या माध्यमातून शेतकऱ्याला म्हणजे पैसे, मुख्यमंत्रीच्या माध्यमातून शेतकऱ्याला पैसे आणि सगळ्याचं हित म्हणजे जोपासलं. आणि विकासाचे म्हणजे खरा विकास करणारे माणसं ह्या महायुतीमध्ये आहेत. बाबाजानी साहेब असतील, राजेशदादा विटेकर साहेब असतील, त्यांनीसुद्धा नाही का जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना भरपूर विकास कामं आमच्या ह्या परभणी जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. त्याच्यामुळं नाही का लोकसभेचा येणारा खासदार हा भाजप, शिवसेना, शिंदेगट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्याचाच होणार.
पाहिजे.
परभणी लोकसभा मतदारसंघ मुळातच एक हिंदुत्वाचा मतदारसंघ आहे पहिल्यापासून आणि त्याकरता एक कणखर नेतृत्व पाहिजे. देशामध्ये महिलांना एक समान नागरिक हक्क म्हणून आज मोदी साहेब देत आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला इथल्या दमदार आमदार मेघनादिदी बोर्डीकर ह्या जर भेटल्या तर ह्या भरघोस मतांनी निवडून येतील आणि त्याच पाहिजे असं मला वाटतंय.
मेघनादिदीशिवाय अजून दुसरं कोण पसंत आहे तुमची?
दुसरं तर वाटत नाही. मेघनादिदी एकदम नंबर एक उमेदवार आहे सध्याच्या पिरियडमध्ये.
पक्षानं उमेदवारी, पक्षाकडून उमेदवारी भेटणं महत्त्वाचं आहे ना.
पक्ष देईल ना उमेदवारी, का नाही देणार? चांगलं काम करणाऱ्याच्या मागं पक्ष नेहमी उभा राहिलेला आहे. मग दिदी चांगलंच काम करतात गेल्या 5 वर्षात.
बोर्डीकर साहेब मेघनादिदीपेक्षा सिनियर आहेत, त्यांचं काम जास्त आहे, मग ते त्यांच्या संदर्भात काय म्हणणं आहे?
नाही, महिला म्हणून एक द्यायला पाहिजे पर्याय. मराठवाड्यामध्ये महिला उमेदवार नाहीत जास्त कोणी, तर त्या दृष्टिकोनातून महिला उमेदवार मेघना दिदी चांगल्या राहतील. एक पक्षाला पण माझी विनंती आहे की त्यांनी महिला उमेदवार म्हणून जर देत असतील, महिला म्हणून आता काही 50% आरक्षित आहेत जागा, तर इथं दिदीला द्यायला काही हरकत नाही महिला उमेदवार म्हणून.
जिंतूर मतदारसंघ, सेलू तालुका, प्रॉपर सेलू, सामाजिक कार्यकर्ता.
तुम्हाला लोकसभेसाठी कोण उमेदवार पाहिजे?
लोकसभा मागील 25 वर्षापासून हा हिंदुवादी विचाराचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि सातत्याने इथं हिंदू उमेदवार, हिंदुत्ववादी विचाराचा आणि उमेदवार निवडून आलेला आहे आणि आत्तापर्यंत भाजपला इथं उमेदवारी मिळाली नाही, म्हणून हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळावा अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि मागील 25 वर्षापासून ज्यांचा विधानसभेचा अनुभव आहे आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सातत्यानं ज्यांचं काम आहे असे आदरणीय माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या रूपानं उमेदवारी त्यांना मिळावा अशी अपेक्षा आहे आम्हाला.